नमस्कार. सत्याने पंकजला चांगलं सुनावलेलं असतं. त्यानंतर सत्या हा निघून जातो. नंतर पंकज हा निरूपाला म्हणतो, अगं आई, या देविकाने काय करून ठेवलं, काय गरज होती त्या पनवतीसमोर असं बोलायची की पुढच्या महिन्यापासून पंकज सगळं घराचा खर्च उचलेल म्हणून. अगं तर इथे मला नोकरी भेटत नाहीये, मग मी कसा घर खर्च उचलू? तेव्हा निरूपा म्हणते, नाहीतर काय, ही देविका पण ना एक नंबरची मूर्ख आहे, काय तिच्या समोर बोलायची त्याच्या गरज होती, मध्येच पचकते. तेवढ्यात देविका येते आणि म्हणते, काय झालं? तेव्हा पंकज म्हणतो, तुला काय गरज होती बोलायची घर खर्च पंकज उचलेल म्हणून? तेव्हा देविका म्हणते, हो मग बरोबर आहे, तो तुझा केवढा अपमान करत होता आणि आपण का त्याला काहीच बोलायचं नाही? तेव्हा निरूपा म्हणते, अगं देविका शांत हो, कशाला उगाच भांडणं करतेस? तेव्हा देविका म्हणते, आई तुम्ही मला सांगताय, तुम्हीच तर रोज भांडणं करत असता. तेव्हा निरूपा म्हणते, देविका शांत हो, सासूशी बोलतेस, उलट बोलू नकोस मला, तुला काय गरज होती काय माहीत बोलायची. तेव्हा देविका म्हणते, ठीक आहे, जर पंकजला जमत नसेल तर मी घर खर्च चालवेल आणि मी माझ्या सामानाचे मी पैसे देत जाईन. ते ऐकून निरूपा आणि पंकजला धक्का बसतो. त्यानंतर देविका तिथून निघून जाते. निरूपा म्हणते, खरंच पंकज मूर्ख आहे तुझी बायको. नंतर पंकज परत नोकरी शोधायला जातो आणि त्याला कुठेच नोकरी मिळत नाही. परत तो घरी येतो. घरी आल्यावर निरूपा म्हणते, काय झालं रे, भेटली का आज नोकरी? तेव्हा पंकज म्हणतो, नाही ना, कुठेच नाही सापडत आहे, काय करू तेच मला समजत नाही. तर निरूपा म्हणते, काहीतरी केलं पाहिजे बबड्या, नाहीतर ह्या एकदा पनवतीला कळलं ना आपण लोन काढलं आहे या घरावर तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तर मीरा ही भाजी आणायला मार्केटमध्ये गेलेली असते. तेवढ्यात तिथे तिला सत्या भेटतो. सत्या म्हणतो, काय धूमकेतू का बाहेर का आली आहेस? तेव्हा ती म्हणते, काही नाही, भाज्या घ्यायला आली होती. मग तो म्हणतो, चल बस गाडीत, मी घेऊन जातो तुला भाजी घ्यायला. मग मीरा ही सत्याच्या गाडीत बसते आणि दोघं जण मार्केटमध्ये जातात. तर मार्केटमध्ये त्यांना पाणीपुरी दिसते. मीरा ही पाणीपुरीकडे बघतच असते. सत्या म्हणतो, धूमकेतू खायची आहे का? मग चल ना, लाजतेस कशाला? मग सत्या मीराला घेऊन पाणीपुरी खायला जातो. नंतर मीरा ही सत्याला पाणीपुरी भरवते आणि मग सत्या मीराला, आणि दोघं एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.